मी आता वर्धेच्या कलेक्टर ऑफिस समोर आहे. आज 24 सप्टेंबर 2024 इथे एक आंदोलन चालू आहे आणि हे महाराष्ट्रातील कोतवाल संघटना आणि वर्धा जिल्ह्यातील विशेषतः कोतवाल संघटनेच्या लोकांनी हे आंदोलन केलं. हे आंदोलन 2 दिवसात आझाद मैदानावर जाणार आहे आणि मंत्रालयात धडकणार आहे. तर महाराष्ट्रात नाही, या भारतात कोतवाल पद हे मुघलकालीन पद आहे आणि या पदाले आता तर सध्या भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर अनेक कामं आहे. म्हणजे निवडणुकीच्या नवीन नोंदण्या असन, ठीक आहे, कोणाला रेशन कार्ड द्यायचं असन, ठीक आहे, त्याच्यानंतर एखादी स्कीम आली त्याची माहिती लोकांच्या घरापर्यंत पोहोचवायची असन, त्याच्यानंतर पटवाऱ्याचे अर्ध्यापेक्षा जास्त कामं यायलेच करावं लागते, ठीक आहे, म्हणजे अर्धा पटवारी हे आहे सध्याच्या परिस्थितीत. पण यायले केवळ 15,000 ही तुटपुंजी मानधन देते आणि 15,000त या महागाईच्या याच्यात जगणं होत नाही, ठीक आहे. तुम्हीच एक विचार करा का 15,000 रुपये पोराची ट्युशन आहे, पेट्रोल पाण्याचा खर्च आहे विशेषतः, ठीक आहे, म्हणजे एवढी इज्जत काढते शासन यायची का यायले चप्पल भत्ता म्हणून 10 रुपये देते, ठीक आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला 10 रुपये द्यावं त्याच्या हातात आणि त्याले म्हणा का चप्पल घेऊन ये 10 रुपयात, नाही तर मग आम्हाला चप्पल तरी दे. म्हणजे एवढी इज्जत काढू नका या कोतवालांची का तुम्ही डायरेक्ट 10 रुपये त्या चपलीचं मानधन तुम्ही त्याला देऊन राहिले का हे चप्पल घ्यासाठी 10 रुपये घ्या बा चप्पल खर्च. जर असं प्रशासन करत असन आणि कोरोनाच्या काळात खूप मोठं काम कोतवालांनी केलं, कायदा व सुव्यवस्था गावात ठेवायचं काम कोतवालांचं आहे, ठीक आहे, पटवाऱ्याचं दप्तर वागवणे, त्याच्यानंतर तहसीलमध्ये काही पाठपुरावा करणे एखाद्या कामाचा, ठीक आहे, गावातील अर्धे नकाशे सातबारे 8 पटवारी एका एका पटवाऱ्याला 3-3 गावं दिली आहे, पण ते तो गावात नसताना सातबारा उपलब्ध करून द्यायचंही काम पटवारी करते, आपले कोतवाल करते. आणि हे सगळं काम करत असताना, ठीक आहे, अनेक गोष्टीच्या अडचणी येते. गावावरून जेव्हा येते तर त्याला तिकिटीचं सुद्धा मानधन देत नाही, तिकिटीचे पैसे देत नाही. आता तर त्यांचं म्हणणं हे आहे, आता सरकार म्हणते का 10 पेक्षा जास्त कर्मचारी एखाद्या ठिकाणी काम करत असेल तर त्याला कर्मचारी विमा लागू असला पाहिजे. आणि कर्मचारी विमा जर एखादा काही अपघात झाला, एखादी दुर्दैवी घटना झाली, एखाद्याचा मृत्यू झाला प्रवास करताना, तर त्याच्या कुटुंबाला आयुष्यभर पेन्शन म्हणून एक ठराविक रक्कम कर्मचारी विम्यातून दिली जाते. हे अशी कोणतीही रक्कम यायले कर्मचारी विम्यात टाकलं नाही, त्याच्या मागण्यातच सगळे ह्या गोष्टी दिल्या आहे का आम्हाला कर्मचारी विमा लागू करण्यात यावा. आणि विशेष मागणी यायची आहे का आम्ही शासनाचे कर्मचारी म्हणून आम्हाला चतुर्थ श्रेणीचा दर्जा देण्यात यावा, ठीक आहे. आता क्लास 4चा बेसिक पगार 7व्या आयोगानुसार, ठीक आहे, 18,000ची पे स्केल त्याची तिथून चालू होते, 18,000 रुपये. 4,000 किती आहे पे स्केल? हा,
1300 रुपये.
1300 रुपये पे स्केल आणि 18,000 रुपये मिनिमम पगार, म्हणजे कमीत कमी पगार 18,000, तर तोही त्यांना नाही. ठीक आहे, त्याचं म्हणणं आहे का आम्हाला जर, ठीक आहे, कर्मचारी म्हणून, शासनाचा कर्मचारी म्हणून, चतुर्थ श्रेणीचा कर्मचारी म्हणून आम्हाला दर्जा दिला तर आमच्या ह्या सगळ्या समस्या सॉल्व आउट होऊन जाईल. आणि म्हणून त्याची एकमेव मुख्य मागणी आहे का आम्हाला चतुर्थ श्रेणीचा दर्जा देण्यात यावा. त्याच्यानंतर म्हणजे अनेक कामं त्यांच्याकडे देण्यात येते, शिक्षण कर वसुली, निवडणूक, त्याच्यानंतर ई पीक पाहणी. आता ई पीक पाहणीचा शेतकऱ्याचा मोठा मुद्दा राहते. त्याच्यानंतर कायदा.